सरकार निर्लज्ज असेल तर राजीनामे कसे होणार असा सवाल विचारण्यात आलेला आहे. संजय राऊत यांनी कृषिमंत्री कोकाटेंच्या मुद्द्यावरून हा राऊत विचारलाय, सवाल विचारलाय. त्या अहवालांना सरकार किती किंमत देणार, भ्रष्ट मंत्र्यांची फाईल राष्ट्रपतींना देणार असं राऊतांनी देखील सांगितलेलं आहे.
अशा अहवालांना फडणवीस किती किंमत देतात किंवा विधानसभेचे अध्यक्ष किती किंमत देतात हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारायला हवा. अंदाज अशा अहवालांना फडणवीस किती किंमत देतात किंवा विधानसभेचे अध्यक्ष किती किंमत देतात? असं सरकार निर्लज्ज असल्यावरती राजीनामा कसा होणार? सरकार जर निर्लज्ज असेल, सरकार भ्रष्टाचाराला पाठिंबा देत असेल आणि विरोधी पक्ष का राज्यपालांना जाऊन भेटला? सरकार भ्रष्टाचाराला पाठिंबा देत असेल आणि विरोधी पक्ष का राज्यपालांना जाऊन भेटला? या सगळ्या भ्रष्टाचारी मंत्र्यांच्या फायली घेऊन आम्ही लवकरच राष्ट्रपतींना भेटणार आहोत. कारण राज्यपाल जर कारवाई करत नसतील, राज्याचे मुख्यमंत्री भ्रष्टाचारांना पाठिंबा देत असतील, तर आमच्यासमोर दुसरा पर्याय असा आहे की आम्ही राष्ट्रपतींच्या कानावर त्यांना भेटून पुढल्या काही आठवडाभरामध्ये त्यांची वेळ घेऊ आणि त्यांना भेटू.